ये उत्तप्पा, इडली, पुरी. नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि ही मराठी मॉम आलेली आहे महाराष्ट्रामध्ये. तर आज महाराष्ट्रामध्ये आल्याबरोबरच पाडव्याच्या मुहूर्तावर एका शुभ कामासाठी म्हणू शकता किंवा एका खास गोष्टीसाठी आम्ही आलेलो आहोत कोल्हापूर येथे, कोल्हापूर पाचगाव येथे. आणि ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पाहताना कळेलच काय ती खास गोष्ट आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. श्री महालक्ष्मी सर्व्हिसिंग सेंटर सोहेल मुजावर यांचं आहे. अगदी मनाला वेधून घेतं ते नावच. आणि त्यानंतर आम्ही आत आलो होतो, कारण आम्हाला आमच्या गाड्या इथून घ्यायच्या होत्या. तर इथे सोहेल भैया त्यांनी गाडी म्हणजे आम्हाला डेमो वगैरे देत होते. आणि हेच आमचं पाडवा गिफ्ट होतं, पाडवा सरप्राईज पण तुम्ही म्हणू शकता. अगदी खूप छान माहिती सांगितली आणि यांचं कौतुक करावं कमी. 12 दिवसात त्यांनी गाडी बनवून दिली अगदी हवी त्या रूपात. आणि एक नव्हे तर दोन गाड्या घ्यायच्या होत्या, तर दोन्ही गाड्या 12 दिवसात दिल्या. Not a joke. आणि खूप छान सर्व्हिस त्यांची आहे. तुम्ही अवश्य इथे एकदा भेट द्या. आणि मला ॲक्च्युली याविषयी काहीच माहिती नव्हतं किंवा म्हणजे सोहेल भैया यांच्याविषयी काही माहिती नव्हतं, पण इथं आल्यानंतर मी पूर्ण गाड्या वगैरे बघितल्या. खूप गाड्या मॉडिफाय करून ठेवल्या होत्या. खूप बाहेरच्या देशात पण इथल्या गाड्या गेल्यात असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे खूप सेलिब्रिटी आणि खूप लोक येतात इथं गाड्या मॉडिफाय करायला. आणि आमची गाडी नेल्यानंतरची प्रतिक्रिया पण सांगेन. तर ही आहे आमची न्यू YAMAHA Rx 100, जी आम्ही मॉडिफाय करून घेतलेली आहे, कलर आणि त्याचे फीचर्स पण. तर ही सोहेल भैयांनी अगदी 12 दिवसात आम्हाला मॉडिफाय करून दिली आणि एक नव्हे तर दोन गाड्या दिलेल्या आहेत. आणि खूप छान वाटतं असं मस्त. एकतर YAMAHA सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप दिवसापासून आर्याच्या पप्पांना ही म्हणजे त्यांच्या बकेट लिस्टमध्ये होती, पण होय नाही होय नाही चाललेलं, पण फायनली ती त्यांनी घेतली आणि खूप छान पण वाटते गाडी.
नमस्कार मित्रांनो, हे प्रवीण साहेब आणि कृष्णा साहेब हे जीवाभावाचे भाऊ नसताना आपले जिवलग मित्र आहेत. ते दोघांनी एकसारखी गाडी बुकिंग केलीत. हे सिलम वरून आले, तर सिलमचे शेट आहेत ते दोघं. तर त्यांना सगळ्यांना विचारूया गाडी कशी वाटते.
एक नंबर, एक नंबर, विषय हार्ड आहे.
एकच नंबर, एकच नंबर,
खूप छान वाटत.
नाथपा एक नंबर, एक नंबर.
गाडीच फायरिंग आहे का?
गाडीची ट्रायल चालू झालेली आहे. भाऊ आणि आर्याचे पप्पा गाडीची ट्रायल करतायत. तर संजोग, कशी वाटली तुला गाडी? कसं वाटतंय है ना? पण नाद गोळा.
कलर चांगला आहे, फायरिंग चांगला आहे, चांगला आहे.
आयशो, आयांश, कशी आहे गाडी बाबू? छान आहे. तू चालवणार गाडी?
एकच नंबर आहे.
बाबू, कशी आहे गाडी?
एक नंबर.
गाडी कशी वाटली ताई? गाड्यांची ट्रायल पण झालेली आहे आणि गाडीचं सगळं म्हणजे जे काही काम होतं ते सगळं झालेलं आहे आणि आम्हाला इथं पूजा करायची आहे. पण त्याआधी त्यांनी आमच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि हे सगळे व्हिडिओ तुम्हाला सोहेल मुजावर त्यांच्या इंस्टाग्राम या पेजवरती पाहायला नक्कीच मिळतील. तर तुम्ही त्यांच्या पेजला एकदा नक्कीच भेट द्या आणि तुम्हालाही हव्या असतील अशा स्वरूपात इथे गाड्या मॉडिफाय करून भेटतील. आणि अगदी किती आमची तर 12 दिवसात 2 गाड्या दिलेत, त्यामुळं not a joke एवढ्या कमी वेळात असं गाड्या एवढ्या लगेच मॉडिफाय वगैरे करून देणं. तर इकडं आमची पूजा वगैरे झालेली आहे, आम्ही फोटोशूट पण केला आणि आता आम्हाला खूप छान वाटत होतं की आता आम्ही पाडव्याच्या मुहूर्तावरतीच गाड्या सोबत घेऊन जाणार आहे आणि घरी पण वाट बघतायत की आम्ही कधी येतोय. गाड्यांची ट्रायल झालेली आहे, मुलांना पण गाडी आवडली आणि आता आम्हाला एवढा कंटाळा आला आहे की घरी कधी जातोय असं झालेलं आहे, कारण रात्रीपासून प्रवास चालू आहे आणि डायरेक्ट गाडी घेऊन जाणार आहे.
इथं बसाय की. त्यानंतर फायनली आम्ही 5-5:30च्या दरम्यान जेवण केलं आणि घरी येईपर्यंत 10:30-11 वाजले होते आम्हाला. घरी आल्यानंतर सगळेजण खुश झाले. इथं माई आबांनी पूजा केली गाडीची आणि त्यानंतर आम्ही आमचं Padawa Celebration केलं अगदी 11 वाजता. का तर मला असं वाटतं आपण पारंपरिक सण आपले साजरे पारंपरिक पद्धतीने केले पाहिजेत, कारण आपल्या मुलांना कसं कळणार, आपण परराज्यात राहतो पण मुलांना पण आपलं महाराष्ट्रीयन सण संस्कृती समजलं पाहिजे. एवढ्यात पण मी सगळं आवरून वगैरे तामझाम करून आम्ही Padawa सेलिब्रेट केला. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण गावाकडचे व्लॉग्स पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती येणार आहेत.